पांडुरंगा पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा. पांडुरंगा पंचतत्वांचा कागद केला, पंचतत्वांचा कागद केला, हरिनामाची चौकट त्याला. पांडुरंगा पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा. पांडुरंगा साही शास्त्रांचा सुटला वारा, साही शास्त्रांचा सुटला वारा, चारी वेदांचा आधार त्याला. पांडुरंगा पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा. पांडुरंगा तुका म्हणे आता झालो मी पतंग, तुका म्हणे आता झालो मी पतंग, अवघा धागा पांडुरंग. पांडुरंगा पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा. पांडुरंगा. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. हा अभंग तुकाराम महाराजांनी लिहिलेला आहे आणि मी श्री गोवत्स श्री राधाकृष्ण महाराज यांच्या मुखातून ऐकलेला आहे.
Ramkuti पॉडकास्टवर आपण ज्येष्ठ साधकांनी साध्या आवाजात छान दुर्मिळ स्तोत्र म्हटलेली आहेत, ती नक्की ऐका आणि मुलांना पण ऐकवा.
ramkuti पॉडकास्ट आपण Apple podcast, Amazon music, Jio Saavn, Gaana, Google podcast, Spotify, TuneIn, YouTube आणि जगातील पॉडकास्ट पुरवणाऱ्या सर्व्हिसवर आपण ramkuti सर्च करा. रामकुटीचे स्पेलिंग RAMKUTI किंवा मराठीत ramkuti असे टाईप करा आणि हा मेसेज लाईक करा, शेअर करा, पुढे पाठवा. चॅनल सबस्क्राईब करा. नवीन संदेश घेऊन परत भेटूच. आपलीच ramkuti. पूर्णविराम.